तुम्हीही नक्की कुठेतरी ऐकलं असेल की हृदयापासून मागितलेली कुठलीही गोष्ट नक्की पूर्ण होते, हो ना? ऐकलंय ना? पण ती हृदयापासून गोष्ट कशी मागायची जेणेकरून ती पूर्ण होईल, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हाय, हॅलो, नमस्कार. Bookvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील 28 दिवसांच्या जादुई प्रवासातील 20व्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या कृतीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन आणि हृदय एकाच गोष्टीवर केंद्रित असलं पाहिजे, जेणेकरून बाहेरच्या कुठल्याही परिस्थितीचा तुमच्या मनावर परिणाम होणार नाही. त्यासाठी डोळे बंद करून तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. कारण आपण लहानपणापासून पाहत आलो आहे की आपण देवळात गेल्यानंतर, देवासमोर उभा राहिल्यानंतर आपण हात जोडून डोळे मिटून देवाचे आभार मानतो किंवा काहीतरी मागणी मागतो. त्याचप्रमाणे आजची जादूची कृती करतानाही आपण डोळे बंद करून आपल्याला हवी ती गोष्ट मागणार आहोत आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणार आहोत, जेणेकरून आपल्या आयुष्यात ती जादू घडून येईल. सर्वात आधी तुम्ही तुमच्या इच्छांची यादी बनवा. त्यातील 10 इच्छा घेऊन तुम्ही त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. चला तर मग पाहूयात नेमकी जादूची कृती करायची कशी. यातील पहिली पायरी, तुमच्या वरदानांची मोजणी करा. प्रत्येक वरदानाबद्दल मनापासून आभार माना आणि 3 वेळेस आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा. यातील दुसरी पायरी, तुमचं मन आणि हृदय एकाच गोष्टीवर केंद्रित करा. यातील तिसरी पायरी, ज्यावेळी तुमचं मन तुमच्या हृदयावर एकाग्र होतं त्यावेळी डोळे बंद करून घ्या आणि मनातल्या मनात आभारी आहे हे कृतज्ञतेचे शब्द उच्चारा. यातील चौथी पायरी, तुमच्या सर्वात महत्त्वाच्या 10 तीव्र इच्छांची एक यादी बनवा. प्रत्येक इच्छा वाचून तुमचे मन हृदयाभोवती एकाग्र करा आणि डोळे मिटून हळुवारपणे आभारी आहे असं म्हणून कृतज्ञता व्यक्त करा. यातील पाचवी पायरी, रात्री झोपी जाण्यापूर्वी जादूचा दगड हातात घ्या आणि आजच्या दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि आभारी आहे हे शब्द उच्चारा. याबरोबरच Rhonda Byrne लिखित the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील 28 दिवसांच्या जादुई प्रवासातील 20व्या दिवसासाठीची जादू अनुभवण्यासाठी नेमकी कोणती कृती करायची ते आपण पाहिले.
भेटूया मग एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल तर या पुस्तकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते खरेदी करू शकता. धन्यवाद.